जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे, नंदुरबार येथे गेल्या 2 दिवसांपूर्वी जय वळवी या आदिवासी तरुणावर झालेल्या चाकू हल्ल्यात त्याचा मृत्यू झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ सकल आदिवासी समाजाच्या वतीने सप्टेंबर 20 रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. नंदुरबार येथे गेल्या 2 दिवसांपूर्वी आदिवासी तरुण जयेश वळवी याच्यावर चाकू हल्ला करून जीवे ठार मारल्याच्या घटनेच्या निषेधार्थ, तसेच आरोपी विरुद्ध जलद गती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा व्हावी आदी मागण्यांसाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने सप्टेंबर 20 रोजी अक्कलकुवा तालुका बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकाळपासून अक्कलकुवा, खापर, मोलगी, वाण्याविहीर शहरांसह तालुक्यातील सर्व गावांमध्ये कडकडीत बंद पाडण्यात आला. अक्कलकुवा, मोलगी, खापर गावांमध्ये अत्यावश्यक सेवांव्यतिरिक्त सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, मुख्य बाजारपेठा, लहान मोठे दुकाने बंद ठेवण्यात येऊन कडकडीत बंद पाळण्यात आला. दरम्यान, सकाळी सकल आदिवासी समाजाच्या वतीने सोरापाडा येथील श्री महाकाली मातेच्या मंदिरापासून शहरात मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.